Once more! Once more! Once more!
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा जोड तो एकदम जबरदस्त Editing जमते का विचारत होती. ही एक इंस्टाग्रामला एक ट्रेंड सुरू आहे मित्रांनो, तर ते रिमिक्स सॉन्गवरती झालेले आहे. तर लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा चाला असाल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्रामला ट्रेंडिंग reels editing चाललेला शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो आजच्या व्हिडिओला लागणारे व्ही एनचं क्यू आर कोड आहे मित्रांनो, या व्हिडिओच्या म्हणजे या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे मित्रांनो, त्यामुळे एक ते दीड सेकंदाचा हा क्यू आर कोड दिसणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. जर क्यू आर कोड एकदमच दिसला तर लगेचच स्क्रीनशॉट काढून ठेवायचा मित्रांनो, त्यानंतर एक व्ही एनमध्ये अपलोड करायचे. तर चला मित्रांनो जरा न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा प्ले स्टोअरवरून व्ही एन हा ॲप डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे थ्री डॉटच्या शेजारी इथे स्कॅनरचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आता इथे बघू शकता मित्रांनो, इथे एक गॅलरीचं ऑप्शन आहे कोपऱ्यामध्ये, याच्यावरती क्लिक करून मी तुम्हाला एक व्ही एनचा कोड दिलेला आहे मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा आहे. पण त्याआधी आपल्याला आहे ना मोबाईलचा डाटा जो असतो ऑन करायचा आहे मित्रांनो, नेटवर्क पाहिजे मगच ऑन होईल, sorry Q R code open होईल. त्यानंतर ना तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन इथे बघायला भेटेल, डाउनलोड करून त्यानंतर ना यूज टेम्पलेटवरती क्लिक करायचं आहे. यूज टेम्पलेटवरती क्लिक केल्यानंतर ना आपले शंभर एकशे एक फोटोज किती ॲड होतात ते ॲड करायचे मित्रांनो. तुम्ही नवव्या फोटोवरती टच केल्यानंतर ना इथे रिप्लेस नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे ॲड करायचं आता.
तर अशा प्रकारे बघू शकता ॲड करून टाकायचे आहेत सगळे. तर मित्रांनो खूप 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 फोटोज आहेत मित्रांनो, कमीत कमी एकशे एक फोटोज आहेत मित्रांनो. जर तुमच्याकडे फोटो असतील तरच तो व्हिडिओ हा, हा बनवा. तर मला तर असं वाटतं फोटो असतील तरच बनवा, नाही तर बनवू नका. एकशे एक फोटोज आहेत मित्रांनो. मी सगळे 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 कुणाचे पण फोटोज घेतलेले आहेत, पूर्ण गॅलरीमधले फोटोज आहेत मित्रांनो. कुठेतरी रुबाबचा म्हणजे सन्नी जाधवचा घेतलेला आहे आणि कुठे कुठेतरी सुमितचा घेतलेला आहे, ना तर इथे धीरज फोटोग्राफीचा घेतलेला आहे. त्यामुळे तुमचा एकाचा फोटोचा बनवायचा असेल तर फोटो असतील तरच बनवा. त्यानंतर ना इथे फोटो सिलेक्ट केल्यानंतर ना नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर ना थोडंसं टाईम घेईल मित्रांनो लोड व्हायला. त्यानंतर ना आता इथे प्ले करून बघायचं आहे. प्ले केल्यानंतर ना बघू शकता मित्रांनो इझिली आपला जो व्हिडिओ तो बनवून रेडी झालेला आहे मित्रांनो. तर इथे खूप फोटोज लागलेले आहेत मित्रांनो. तर आता काय करायचं आहे, इथे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे आपला. तर आता इथे शेअर शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आता इथे ऑटोवरती असतो मित्रांनो. त्यानंतर ना तुम्ही इथे मॅन्युअलवरती क्लिक करून इथे रेझोल्युशन जो आहे तो मित्रांनो वन थाउजंड फोर्टी करायचं आहे. त्यानंतर ना एफ पी एस जो आहे तो सिक्स्टी करायचा आहे. त्यानंतर ना इथे ॲव्हरेज बीट रेट म्हणजे आता इथे तुम्ही तीसच्या आणि चाळीसच्या मध्ये ठेवायचं आहे, पस्तीस पस आस पस्तीसच्या आसपास ठेवायचं आहे. त्यानंतर ना एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर इझिली एक्सपोर्ट होऊन जाईल. तर मी कोणाचे पण फोटो लावून बनवलेले मित्रांनो, सगळ्यांचे मिक्स फोटोज आहेत मित्रांनो या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.